नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा आहेत सर्व, मजेत ना? आज मी बनवणार आहे गरम मसाला. वर्षभराचा गरम मसाला दोन ते सव्वा दोन किलोच्या प्रमाणामध्ये होतो आणि एवढे सर्व सा मसाले घेतलेले आहेत. तर आता आपण सुरुवात करूया आणि प्रमाण आहे ते मी भाजता भाजताच सांगणार आहे, म्हणजे मसाले भाजताना. चला आपण सुरुवात करूया. इथे तेजपत्ता घेतलेला आहे मी पन्नास ग्रॅम आणि मंद आचेवरती आपल्याला हे सर्व जे मसाले आहेत ते आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, फास्ट गॅसवरती नाही आणि जास्त पण भाजायचे नाहीत. अगदी दोन ते तीन सेकंदासाठी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त भाजल्याने आहे ना त्याच्यातलं तेल आहे तो रिलीज होईल आणि मग ते मसाल्याला चांगली चव नाही लागणार त्यामुळे. आणि हा मसाला सर्व म्हणजे वेज नॉनव्हेज सर्व भाज्यांमध्ये, चिकन मटन मच्छीमध्ये सर्व ह्याच्यामध्ये आपण घालू शकतो. तर तेजपत्ता घाल आपला भाजून झालेला आहे आणि यामध्ये मी घेतलेले आहेत धणे पाचशे ग्रॅम घेतलेले आहेत आणि धणे पण चांगले साफ केलेले आहेत आणि सर्व ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि धणे पण आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत आणि इंदोरी धणे घ्यायचे आहेत, त्यांनी चव मस्त येतो, कलर पण भारी येतो मसाल्याला. धणे एक पाच मिनटं भाजून झाल्यानंतर थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला धणे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला चांगला टिक टिकला जाईल आपला. आणि सर्व मंद आचेवरतीच भाजून घेत आहे मी आणि डंकावरती कुटून आणणार आहे, मिक्सरमध्ये न वापरता. आपण मशीनमध्ये दळून आणतो ना मसाले वगैरे, तर त्याच्यामध्ये ते जळतात मसाले. डंकावरती कुटून आणले ना का त्याचं तेल पण रिलीज होतो आणि एकदम अशी मस्त चव लागते. खलबत्त्यामध्ये आपण कसं कुटतो ताजे ताजे मसाले, त्याला चव वेगळी लागते त्या पद्धतीने. तर आता धणे पण आपले भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेत आहे. इथे बडीशेप घेतलेली आहे शंभर ग्रॅम, मी सर्व एकत्र भाजत आहे. बडीशेप शंभर ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे इथे शंभर ग्रॅम मी. बडीशेप शंभर ग्रॅम, जिरं दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे सॉरी. आणि खसखस घेतलेली आहे पन्नास ग्रॅम आणि शहाजिरं घेतलेले आहे पन्नास ग्रॅम. हे सर्व आपण एकत्र भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवरती एक तीन ते चार सेकंद आपण याला भाजून घ्यायचे आहे, जास्त आपल्याला भाजायचे नाही मसाले. आणि हा एक मसाला घातल्यानं बिर्याणीसाठी पण मसाला एकदम मस्त होतो. मी बिर्याणीमध्ये हा मसाला वापरून बघितला, एकदम मस्त बिर्याणी झालेली. चिकन मटनला, मच्छीला, भाजीला, सर्व सुक्या भाज्यांना, ओल्या भाज्यांना, कोणत्या पण भाज्यांना तुम्ही हा मसाला वापरा, मस्त मसाला एकदम भारी होतो. आणि नंतर मग हे भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे काळी मिरी घालायची आहे. मिरी घेतलेली आहे मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे यामध्ये. आणि जायपत्री घेतलेली आहे पन्नास ग्रॅम आणि मसाला वेलची घेतलेली आहे पंचवीस ग्रॅम. स्टार फूल घेतलेले आहे मी इथे पन्नास ग्रॅम. हे बघा, हे स्टार फूल आहे, हे स्टार फूल पन्नास ग्रॅम घेतलेले आहे यामध्ये मी. आता हे आपल्याला मंद आचेवरती परत तीन ते चार सेकंद भाजून घ्यायचे आहे.
तीन ते चार सेकंद आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झाल्यानंतर आपण अजून मसाले घालायचे. यामध्ये टोटल किती मसाले घातले ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सर्व प्रकारचे मसाले यामध्ये घातलेले आहेत आणि मसाला एक नंबर झालेला आहे आणि जास्त तिखट नाही काय नाही. फक्त मी याच्यामध्ये दोन साहित्य घालायला विसरली, तर ते कोणते तर मी तुम्हाला ते लास्टला सांगते. आणि आता आपले हे मसाले भाजून झाले दोन ते तीन मिनिटांनी. हे बघा, आता हे आपण काढून घ्यायचे एका ताटामध्ये. सर्व मसाले थंड झाल्याच्या नंतर मी डंकामधून कुटून आणलेले आहेत. आता यामध्ये लवंग घालायचे आपल्याला पन्नास ग्रॅम, लवंग पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. हिरवी वेलची घेतलेली आहे पस्तीस ग्रॅम, मायपत्री घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, त्रिफळा घेतलेल्या आहेत पन्नास ग्रॅम. आणि नाकेश्वर घेतलेले आहे पन्नास ग्रॅम. सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे छोटे छोटे मसाले आहेत, काही मोठे मसाले आहेत, तर एकत्र अशा पद्धतीने मी भाजून घेत आहे. आणि अजून वेलची माझ्याकडे होती घरी, तर ती पण यामध्ये घातलेली आहे. म्हणजे दहा ग्रॅमचा पॅकेट जो मिळतो डीमार्टमध्ये तो वाला एक पॅकेट घातलेला आहे. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे त्याच पद्धतीने तीन ते चार मिनिटासाठी. हे भाजून झालं की आपण काढून घ्यायचे. आणि परत आपल्याला जायफळ यामध्ये मी तीन घातलेले आहेत आणि अशा तुकडे केलेले आहेत. कुठले जायफळला तीन जायफळ घेतलेले आहेत यामध्ये, ते पण एक दोन सेकंदासाठी जायफळ आपल्याला भाजून घ्यायचे, कारण जायफळ लगेच करपते म्हणून. तर जायफळ भाजून झाल्यानंतर काढून घ्यायचे. आता यामध्ये दगडफूल घेतलेले मी पन्नास ग्रॅम, दगडफूल पन्नास ग्रॅम घातलेलं आहे यामध्ये. आणि ते पण आपल्याला एक दोन ते दोन मिनटासाठी आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी फक्त आपल्याला सेकंद भाजून घ्यायचं आहे, कारण हे पण जास्त भाजलं ना तर करपतं पटकन म्हणून. तर दालचिनी घेतलेली आहे इथे शंभर ग्रॅम मी. आणि दालचिनी अशी गोलवाली असते ना, म्हणजे ती वाली नाही घ्यायची, अशी एकदम सरळ असते ना ती वाली घ्यायची. ती दालचिनी चांगली असते, त्याचा सुगंध पण मस्त येतो. तर हे सर्व घेतलेलं आहे मी यामध्ये. आणि हे मसाला सर्व हे थंड झाल्यानंतर मग आपण ह्याच्या डंकामध्ये कुटून आणायचं आहे. तर मी मम्मीकडे गेलेली कळंबोलीला, तर मम्मीकडे सर्व मसाले मी हे घेऊन गेली आणि तिथे भाजून घेतले. आणि नंतर मग तिथे मसाले कुटण्यासाठी खाली गेली, म्हणजे समोरच डंकावाला आहे आमच्या इथे. पूर्ण थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे इथून. आणि इथे मी चाललेली आता हे करायला. इथे हिंगाचे खडे घातलेले आहेत, चार हिंगाचे खडे घातलेले आहेत यामध्ये, म्हणजे साधारण पन्नास ग्रॅम हिंग घातलेले आहे. आणि इथे डंकावरती कुटण्यासाठी आलेली आहे बघा, इथे गरम मसाला कुटून.
हा बरोबर मसाला माझा येतो मला दोन हजार रुपयाला दोन किलो मसाला झालेला आहे आणि अठ्ठ्याण्णव रुपये म्हणजे मजुरी पकडून अठ्ठ्याण्णव रुपये त्यांनी घेतले क कुटण्यासाठी दोन किलोचे. आणि यामध्ये मी अजून मिरची प मिरची आणि हळद घालण्यासाठी विसरलेली आहे. तर ते इथून डंकावरून कुटल्यानंतर मग मी मिक्सरमध्ये घरी एक दोन सेकंदासाठी मी फिरून घेतलं मसाला. यामध्ये मिरची पावडर आणि हे मिरची शंभर ग्रॅम आणि हळद शंभर ग्रॅम घेतलेली आहे. तर ते पुढं तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इथे मिरची शंभर शंभर ग्रॅम घेतलेली आहे मिरची पावडर फक्त आणि हळद घेतलेली आहे शंभर ग्रॅम. तर हा गरम मसाला द दळून आणल्यानंतर मी मिरची पावडर आणि हळद मिक्स केल्यानंतर दोन किलो बरोबर चौऱ्याहत्तर ग्रॅम भरलेला आहे आणि एका काचेच्या बरणीमध्ये हा मी मसाला भरून ठेवणार आहे. आणि मस्त असा वर्षभराचा माझा गरम मसाला तयार झालेला आहे. यातला मी सर्व बाजूल्यांना थोडा थोडा करून असा दिलेला आहे. सर्वांना आवडला मसाला. आणि तुम्हाला जरी माझी छोटीशी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. आणि ह्याचे सर्व जे प्रमाण आहे तर ते मी क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तुम्हाला जर असा मसाला करायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता.